जळगाव जिल्हा कारागृहात कैद्यांमध्ये तुंबळ हाणामारी, एक जण गंभीर जखमी. विविध कारणामुळे चर्चेत असलेल्या जळगाव कारागृह आता पुन्हा कैद्याच्या हाणामारीमुळे चर्चेत आले आहे. बंदिवान असलेल्या कैद्यांमध्ये कुठल्यातरी कारणावरून तुफान हाणामारी झाली. ही घटना शुक्रवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी दहा वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत एक जण गंभीर जखमी झाला तर इतर किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. जळगाव जिल्हा कारागृह बॅरिकेड क्रमांक एक ते चार आणि नऊ ते बारा येथे वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यात दाखल असलेले कैदी यांच्यात जुना वाद उफाळून आला. दोन गटात सुरुवातीला किरकोळ वाद झाला. त्यानंतर या वादाचे रूपांतर दोन गटात हाणामारी होऊन तुफान दगडफेक करण्यात आली. या दगडफेकमध्ये सचिन सोमनाथ गायकवाड वय वर्ष तीस राहणार सबजेल जळगाव हा बंदिवान कैदी जखमी झाला तर इतर किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित, जिल्हा पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्यासह जिल्हा कारागृहात दाखल झाले आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.